पण इथं बसणाऱ्या मंडळींना आता आपल्याला ठरवायचंय की निलंगा आपलंय, निलंगा आपलाय, आपला जीव प्राण. माझा ज्यावेळेस जन्म झाला मी बाहेर होतो, विदेशात होतो, निलंग्यात आलो. मला आज एक दिवसापेक्षा जास्त मी बाहेर गावी गेलो, मी राहू शकत नाही. काहीतरी झालं, मला बरं वाटत नाही, कधी ताप आला, खोकला आला, मी तिथल्या डॉक्टरला दाखवत नाही. कधी पहिली गाडी पकडतोय आणि निलंग्यात येतोय. ह्या मातीवर आल्यानंतर जे काही ताप असेल, सर्दी असेल, ते निघून जातो. या मातीतली ताकद आहे. या मातीशी आपण एवढे एक रूप झालोय की आज जे काही करायचंय, जे काही जगायचंय, या मातीसाठी जगायचंय. आणि ह्या मातीचा विजय व्हायला, या मातीचा गौरव व्हायला पाहिजे. या निलंग्याच्या स्वाभिना स्वाभिमानामध्ये आपण भर पाडायला पाहिजे. ही भूमिका आपली कायम पाहिजे. विकासाच्या बाबतीमध्ये जे जे करता येईल, जे जे देता येईल ते ते आपण आपल्या गावामध्ये.